जो पूर्ण पूजा विधी आहे तो कशा स्वरूपाचा असतो ते ते सुद्धा सांगाल, कारण कुबेराची पूजा होते, लक्ष्मीची पूजा होते, मात्र घरगुती स्वरूपामध्ये पूजा करत असताना कोणती पथ्य पाळणं गरजेचं आहे आणि कशा पद्धतीनं हा पूजा विधी पार पाडणं गरजेचं आहे हे सांगाल, कारण दरवेळेला आपल्याला गुरुजी मिळतीलच असं नाही, तर घरगुती पूजा कशा पद्धतीनं व्हावी याबद्दल सांगाल.
बरोबर, आपली शंका अगदी योग्य आहे. तर सर्वसाधारणपणे आता हे जे काही मुहूर्त दिले असतील ते किंवा मग संध्याकाळी साधारण सहा ते साडेआठ वाजेपर्यंतचा कालावधी ज्यांना शक्य नसेल त्या मुहूर्तात त्यांनी तो करावा. सगळ्यात पहिले आपलं गणपतीचं पूजन करावं, गणपतीला अभिषेक करावा, गणपती अथर्व शीर्षाने गणपतीला गंध, अक्षत, फूल, हळद, कुंकू, दुर्वा वाहाव्या, नमस्कार करावा. गणपतीचं पूजन झाल्यानंतर मग एका चौरंगावर वस्त्र मांडून त्याच्यावर आपल्या आपले शाईची दौत असेल तर ते, लेखणी असेल तर ते, किंवा आपण जे काही नवीन हिशोबाची वही असेल, दरवर्षी दरचा रोजचा आपण हिशोब जो लिहितो त्या वहीचा आपलं पूजन करावं. त्या वहीच्या सर्वात सगळ्या पहिल्या पानावर गणपती, आपली कुलदेवता लक्ष्मी यांची नावं काढून गंधाने त्याचं पूजन करावं. हे झाल्यानंतर एका मातीच्या बोळक्यामध्ये लाह्या बत्तासे वगैरे ठेवून गूळ धने ठेवून त्याचं पूजन करावं की जेणेकरून आपल्या घरामध्ये धनधान्यांची वृद्धी आणि समृद्धी ही कायम राहिली पाहिजे. त्यानंतर त्याचबरोबर लेखणी आणि नवीन बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की नवीन झाडू किंवा नवीन शिराई वगैरे घेतात, त्याचं पूजन करावं. ते लक्ष्मीकारक मानले गेले आहे, म्हणून या त्याची सुरुवात जी आहे ती आपण या दिवसापासून करावी. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही द्रव्य असेल, जे काही दागदागिने असतील ते पण आहे. लक्ष्मीचे अनेक प्रकार सांगितले आहे, सुवर्ण लक्ष्मी आहे, धान्य लक्ष्मी आहे, तर या सगळ्या प्रकारच्या लक्ष्मींचा समावेश याच्यामध्ये आहे. लक्ष्मींमध्ये दोन प्रकार आहे, एक शुद्ध आपल्या अष्टलक्ष्मी, शुद्ध लक्ष्मी, त्याच्यानंतर धान्यलक्ष्मी, धनलक्ष्मी. तर ह्या सगळ्या लक्ष्मी आपल्याला आपल्या घरामध्ये पाहिजे. त्याचप्रमाणे अलक्ष्मी आहे, त्या अलक्ष्मी ज्या आहेत त्या कुटुंबाला किंवा आपल्या लोकांना त्रास देणाऱ्या आहेत, तर त्या लक्ष्मी आपल्या घरापासून लांब राहिल्या पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपण हे सगळं लक्ष्मीपूजन करावं. त्याच्यानंतर जे काही सुटे नाणे असतील आपली जुनी जुनी पूर्वीच्या काळातली किंवा ज्या काही नोटा धनसंचय असेल, दागदागिने असतील, त्याचं पंचोपचार पूजन करावं. गंध त्या दिवशी अक्षत वाहू नये. अक्षत वाहिल्यानंतर सर्व साधारणपणे अशी मान्यता असते की त्या देवतेचं विसर्जन होतं, म्हणून त्या दिवशी अक्षतेच्या ऐवजी लाह्या आपण त्याचा वापर करतो. अक्षतेच्या ऐवजी आपण गूळ धने हे वाहतो की जेणेकरून आपल्या घरामध्ये गोडवा राहून त्या गोष्टी त्या घरामध्ये त्या चिरंतन टिकाव्या. त्याच्यानंतर अक्षतांच्या ऐवजी लाह्या वापरतो आणि गंध, अक्षत, हळदी कुंकू या सगळ्या गोष्टींचा उपयोग करतो. त्याच्यानंतर बेलाचं पान, फूल या गोष्टी वाहून त्याचा आपण धूप दीप नैवेद्य अशा पद्धतीने त्याचं हे पूजन करावं. आणि पूजन झाले आरती करू, देवीची आरती करावी. ते केल्यानंतर लक्ष्मीवर उजवा हात ठेवून जो काही पूजन करणारा यजमान असेल त्यांनी तीन वेळेला हे लक्ष्मी ममग्रहे स्थिरो भव, अचलो भव, सुखदो वरदो भव असं तीन वेळेला त्याचा उच्चार करावा की जेणेकरून अलक्ष्मी आपल्या कुटुंबापासून लांब राहील आणि जी स्थिर लक्ष्मी आहे, धान्यलक्ष्मी आहे, धनलक्ष्मी आहे, सुवर्णलक्ष्मी आहे, या या लक्ष्मींचा आपल्या घरामध्ये वास होईल आणि ती आपल्या घरामध्ये स्थिर राहील. याच याच्यामध्ये एक विशेष महत्त्व असं पण आहे की जे आपण ताम्हणामध्ये घेऊन इतर देवांची पूजा करतो, पूजा अभिषेक झाल्यानंतर ते देव आपण वस्त्राला देवाच्या पुसून जागेवर ठेवतो आणि मग गंधाक्षत फूल वगैरे वाहतो. परंतु या ठिकाणी विशेषतः असं महत्त्व आहे की लक्ष्मीच्या नाण्यांचा आपण ताम्हणामध्ये घेऊन त्याच्यानंतर आपण त्याचं पूजन केलं, त्याच्यानंतर आपण श्रीसुक्ताने त्याचा अभिषेक केला, त्याच्यानंतर ती न पुसता आपण त्या ठिकाणी ठेवावी. त्याचा मागचा उद्देश असा आहे, आर्द्राम पुष्करणीम पुष्टीम पिंगलाम पद्ममालिनीम आर्द्राम यक्करणीम यष्टीम सुवर्णाम हेममालिनीम. आर्द्र याचा अर्थ की ओलसर लक्ष्मी, ओलस ओलावा आपल्या लक्ष्मीचा आपल्याबद्दल एक प्रकारचा जिव्हाळा असावा, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून बाराही महिने आपण इतर देवतांचं पूजन करतो त्यावेळेला त्या देवतांचा अभिषेक झाल्यानंतर वस्त्राला पुसून ते जागेवर ठेवून मग आपण गंध अक्षत फूल वगैरे वाहतो. परंतु या ठिकाणी लक्ष्मीपूजनामध्ये याचं विशेष महत्त्व आहे की ती लक्ष्मीचा अभिषेक झाल्यानंतर ती न पुसता आणि मग ठेवावी. पूर्वीच्या काळी तर नाण्यांचंच प्रमाण जास्त होतं म्हणून आणि त्याच्यानंतर चोऱ्या वगैरे होऊ नये हा पण एक त्याच्या मागचा उद्देश होता की त्याचा नाण्यांचा आवाज झाला तर आपल्याला त्याच्यापासून त्रास होऊ शकतो, म्हणून पण एक त्याच्यामागे एक रूढी परंपरा पण आहे आणि त्याला एक असं शास्त्र पण आहे की आर्द्राम पुष्करणीम पुष्टीम पिंगलाम पद्ममालिनीम चंद्राम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदो मावहो आर्द्राम यक्करणीम यष्टीम सुवर्णाम हेममालिनीम सूर्याम हिरण्मयीम लक्ष्मीम जातवेदो मावहो. म्हणजे आर्द्र, आर्द्र म्हणजे ओलावा, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आत्ताच आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे न पुसता ठेवावे हे त्याच्यामध्ये विशेष पूजनामध्ये करण्याचं एक गोष्ट आहे, ती आपण सर्वांनी हे करावी की जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा ओलावा राहून धनधान्यांची पुत्रपौत्रांची ही समृद्धी राहते आणि स्थिर लक्ष्मी आपल्याकडे ही या ठिकाणी राहत असते.